दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात गुन्हेगारीचे सत्र सुरूच आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी फिर्यादी रूपचंद भागवत व त्यांचा भाऊ विष्णू भागवत यांना बळजबरीने गाडीमध्ये डांबून चार कोटी दहा लाख रुपये खंडणी उकळण्यासाठी त्यांचे अपहरण करून त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी आरोपी नामे राकेश सोनार व पाच अनोळखी इसमांनी दिली होती. या प्रकरणी सरकारवाडा police ठाण्यात भादवी कलम तीनशे चौसष्ट अ चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाला Nashik रोड परिसरात गस्त घालत असताना माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार राकेश सोनार हा मध्य प्रदेश, मुंबई त्याचबरोबर पुणे या भागात आपले अस्तित्व लपवून फिरत आहे. त्या अनुषंगाने कारवाई करून पोलिसांनी आरोपी नामे राकेश सोनार याला शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, राजेश सावकार, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.